काळम्मावाडी धरणातील गळती जिल्ह्याच्या भविष्यासाठी गंभीर इशारा, तातडीने उपाययोजना करणे सरकारसाठी अत्यावश्यक, सतेज पाटील. आज विधान परिषदेमध्ये आमदार सतेज पाटील यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून काळम्मावाडी धरणातील गळती या अत्यंत गंभीर मुद्द्याकडे सरकारचं लक्ष वेधलं. मागील दोन वर्षापासून धरणात गळती सुरू असून सध्या प्रति सेकंद दोनशे सत्याहत्तर लिटर पाणी वाया जात आहे. ही बाब अत्यंत चिंताजनक असल्याचे त्यांनी सांगितले.
सभापती महोदय, एक आपल्या माध्यमातून पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असा आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील काळम्मावाडी धरणाला गेले दोन वर्षे गळती चालू आहे.
नाही आता सरनाईक बाजूला. हा,
आता सुद्धा प्रति सेकंद दोनशे सत्याहत्तर लिटर पाणी या काळम्मावाडी धरणातून या ठिकाणी जात आहे. तर ते गळती थांबवण्यासाठी महत्वाचा विषय आहे.
तो उत्तर काही कोण देणार आहे
अजून त्याच्यावर कुठलीही कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. सरकारचं या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो की लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि नाहीतर उन्हाळ्याला पुन्हा संपूर्ण जिल्ह्यावर याचा ताण पडू शकतो, हे आपल्या माध्यमातून सरकारला मी निदर्शनास आणू देतो.
उत्तर घेऊन आले. नाही, पण त्यांच्या टू एटी नाईन त्यांच्या टू एटी नाईन वरती उत्तर कोण? त्यांना टू एटी नाईन मांडायची आहे, पण त्या उत्तर सरकारकडून कोण देणार? शंभूराजे देणार आहे.
आपला विषय गंभीर आहे आणि गळती असेल तर ती तपासावी लागेल.
त्यांच्या याला नाही, यांच्या टू एटी नाईन विरोधी पक्षाच्या विरोधी पक्षाचं नाही असं.
आपण जलसंपदा खात्याला आपण सांगू.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.